हॅलो, हा कुठं आहे रे? अरे ये गे परदेशीला का जायचं आहे आपल्याला, काम आहे. ये ये लवकर ये लवकर, इथं आहे बघ बंगल्यावर आलोय. ते इंग्रजावर बांधले, आपल्यासाठीच बांधले. आपल्याला रानात पाणी वगैरे लय झालं तर इथून बसायसाठी गेले. हा, ये लवकर ये लवकर ये. हा ये ये.
बर बर. अरे अमोल, ए अमोल, अरे हाय कुठे? कुठं घरी आहे? बर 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 बर. अरे एवढे उशीर काय करतो रे? आमल्या आला का? बर बर.
हा मी हाय इथं बंगल्यावर थांबलो, ये. तो तो तिकडे लांब जाऊन बोलला तिकडे.
तू तू तिकडे झाला, लांब जाऊन बोलतोय का?
अरे मूर्ख आहे काय रे?
अरे मोर काय रे?
हॅलो हॅलो पिल्या, अरे ये की लवकर, बागात पाणी साठले, आपल्या बागात पाणी काढायचं आपणाला ना. ये ये लवकर ये लवकर ये लवकर ये. हा ये, आपणाला रात्री पाऊस लय झालाय रे.
अरे ये रे, आपल्याला रात्री लय पाऊस झाला रे.
हॅलो पिल्या, अरे ये की, काय झालंय?
हॅलो अरे पिले, ये की काय झाले?
ए अरे लागा काय लागा, जागे तिकडे कामाला बघू दे आम्हाला लागा.
अरे ये की रे, जाय तिकडे कामाला, कामाला बघू दे.
मी बोलत तसं बोलायला लागले, मूर्ख बरं काय का रे?
अरे मी बोलतच बोलायला मूर्ख बीर काय रे?
हं, तू बोल, मी गप बसतो.
तू बोल, मी का बसतो.
बोल. हिला काय डोक्याला धरून आहे का
अरे काय डोक्याला तर बिडाय काय रे?
ह्याच्या देवा मस्त काढत नाही खाऊन.
ए, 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 मुस्काडीन देईन तुझ्या.
बरं आता मी शाहरुख खानची कॉपी करतो. ए, ए, अमोल,
अ- अ- अरे शाहरुखची कापी करतोय. हे ए राहुल,
ए राहुल, सॉरी. आता जुई चावलाची कॉपी करा, जुई चावलाची करतील का?
ए, जुजाली जुजाली का कापी करशील का?
अरे खर थेट येड यार आहे बरं का.
काय थेटच येणार रे.
हॅलो हा पिल्या, ये रे, ये लवकर ये.
हॅलो. ए पिल्या, ये ये लवकर.
इथे एक नालायक भेटलाय आम्हाला.
इथे एक नालाय काय काय.
हॅलो अरे ये की, काय झालं?
हॅलो. अरे हे काय झालंय?
हे एक डोकं खाल्लंय, तो एक डोकं खाल्लंय लागा.
ए, अरे याने मी डोकं खाल्लंय पिल्या.
अरे इथे एक येडझव भेटलंय मला, ती मी बोलत तसं बोलतोय.
आ- अरे इथे एक येड जाऊ या भेटले मला, ते मी बोलेल तसंच बोलते.
ए मला का तू येडझव मध्ये झपडून लावीन? अरे माझा माझं बाबा काम चाललंय माझं, मला बोलतोय की.
आ- अरे माझं माझं काम चाललंय, माझं मला बोलू दे की. हा
आता मी कसं करेल तसं करणार आहे.
मी कसं तसं करणार आहे तू.
ए ए किरण,
ए किरण, ए आ, या, या, इधर.
ए, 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 किरण, आजा आजा इधर आजा.
आ,
ते खरंच पागल झालंय बरं का हे.
खरंच पागल झालंय.
काय अवघड आहे गड्या.
काय अवघड आहे गड्या.
काय मी कसं करेल तसं करतोय, ह्याला खरोखरच अक्कल नाही बरं का.
अरे मी कसं करेल तसं करते, खरोखरच अक्कल नाही.
आता मी जातो पावसात भिजतो बघा, बी येते भिजते का बघा, मी पावसात येऊन उभा राहतो.
आता मी इथंच बोलू उभा राहतो. आता तू तिथं उभा राहिला तिकडे जा ना.
अरे तू तिकडे उभा राहिला तिकडे जा ना.
अरे तू तिथं बोलतोय, मला बोला येत नाही फोनवर म्हणून मी इकडे आलोय, तर तू माझ्या मागं आलाय.
अरे मला तिथं बोलायचं नाही म्हणून मी इकडे बाहेर आलोय.
ए लगा अवघड आहे.
ए खरंच याचं लय अवघड आहे.
अरे माझं नाही, तुझं अवघड आहे, जा तिकडे.
अरे माझं नाही तुझं अवघड आहे, जा तिकडे.
आता तू इथंच उभा राहा, मी जातो तिकडं.
हा बरं तू इथं उभा राहा, मी जातो तिकडे.
मेरे पास माँ है, तेरे पास क्या है?
अरे मेरे पास माँ है, तेरे पास क्या है?
मेरे पास घंटा है.
मेरे पास घंटा है.
बाबाजी का तुल्लू है तेरे पास.
बाबाजी तुल्ला है तेरे पास.
अरे जरा सुधर रे, सुधर लगा. कुठनं भेटले असले कोणाला?
अरे सुधर रे सुधर रे जरा, कुठनं भेटली ती असली?
आणि ही टोपी कुठनं आणली असले?
अरे टोपी कसली आणली असली?
ए अरे माझ्या टोपीला हात लावू नको.
ए माझ्या टोपीला कशा आणला तू?
आणल्या कुठं दोन रुपये टोपी लागला बाडबाडायला.
आणल्या की दीड दीड रुपयाची टोपी तो.
बरं जाऊ दे, आम्हाला जाऊ दे, चला आम्हाला तळायला जायचं. पोरांनो चला रे, चला चला, गाडी गाडी काढा, गाडी काढा.
चला चला पोरण, चला चला चला, गाडी काढा गाडी काढा.
ए तुला नक्की कुठं उभा राहायचं तेवढं मला सांग.
ए तुला नक्की कुठे उभं राहाय सांग.
ए पिला थांब जरा, तुला दहा मिनिटांनी फोन करू.
ए थांब ये पिले, थांब जरा, दोन दोन मिनिटांनी फोन करतो.
आता माझ्या मागे यायचं नाही बरं सांग तुला, नाही झपोट झपोट लावणार आहे सांग तुला.
ए माझ्या मागे यायचं नाही, झपुट झपुट लावेन.
पण कशासाठी मला झपोट लावणार आहे तुम्हाला?
तू कशासाठी झपुट लावणार आहे?
<laughs> अरे गाढव आहे का मूर्ख आहे रे?
अरे गाडा आहे का मूर्ख आहे?
अरे बाबा मी माझ्या माझ्या मित्राला बोलतो फोन, तुला तू तू जा की बघ, माझं डोकं खाऊ नको रे, मला का माहिती रे.
अरे माझ्या माझ्या मित्राला बोलवतो जागी, तू का डोकं खायला लागला रे?
ह्याला तळ्या बोध्या तळ्या देऊन बुडवून मारू का रे?
अरे ह्याला का नाही खरंच पूजा दोन बुडवून मारू बरं.
मला कशावर मारायचं सांग?
मला कशा पण मारायला लागला?
मला का बरं मारतोय तू?
मला का मारतोय?
असं झपोट झपोटच दे ना.
ए झपुड झपुड देईन.
अरे जा गेला का तिकडे, बघ काम मला बघू दे.
अरे जा की तिकडे, ए जा.
अवघडच काम आहे गाड्या, कुठं आलंय कोणा ठेवायला काही सकाळ सकाळी डोकं खायला.
अरे कशाला आले सकाळ सकाळ बरी डोकं खायला रे?
हॅलो पिल्या, तू असं कर, त्या आमल्याला गण्याला आणि त्या राहुल्याला घेऊन ये. ह्याचा नडग्या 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 शिकतो ह्याचा.
हॅलो पिले, असं करतो का नाही रावलेला ह्याला घेऊन ये का नाही, हे नडगा नडगा शिकतो
आयला आता अवघडच झालंय गड्या. अरे माझ्याच मित्राला बोलवतोय मलाच मारतोय, लाज बीज जरा वाट झाला.
आता.
तो तो कोण आहे ते का नाही ते त्याच त्याला बोलवता एकदा.
अरे अरे माझ्या माझ्या मित्राला बोलतोय का नाही, तू तू कोण आहे का नाही तसंच बोलतोय माझं.
आता ह्याच्या पुढे डोकं आपटून घ्यायचं राहिले बरं का.
आता ह्याच्या पुढे डोकं आपटून घ्यायचं राहते, लय अवघड झालंय.
आता काय लय लय अवघड झालं गड्या. आता आता मी जाऊन आता पुन्हा इकडे येऊ नको लागा, जागे तिकडे जागे लागा, डोकं खाऊ नको का.
अरे जागी लागा तिकडे का नाही माझ्या मागे येते
मस्तकाची हलवू नको बरं का. माझी माझी मस्तकाची आळे जर हल्ली का नाही, हा तसंच पाहिजे, पडायला पाहिजे तो.
लगा तू तसंच पाहिजे तुला.
आता ही मूर्ख आहे काय? मी जसं करल तसं करतोय का?
अरे मूर्ख काय रे, मी तसं करत तसं करायला लागले.
मी अमिताभ बच्चन आहे.
मी अमिताभ बच्चन आहे.
लगा तोंड बघ रे, ख- उंची खचून तुझी तीन फूट लागा ना. अमिताभ बच्चन आहे. कमीत कमी माझ्या उंचीनं तर मी अमिताभ बच्चन आहे.
अरे तू तोंड बघ आणि उंची बघ आणि तू अमिताभ बच्चन आहे म्हणते.
तू दिसतोय लगा डॅनी सारखा.
तू दिसतोय का येड्या डॅनी सारखा?
अरे मी नाही डॅनी सारखा दिसत, तू दिसतोय डॅनी सारखा.
हा, तू दिसतोय डॅनी सारखा.
हॅलो.
हॅलो.
हा पिल्या, ठेव फोन, मी नंतर फोन करतो तुला.
अरे पिल्या ठेवू, नंतर मी फोन करतो.
इथे एक ऑफिसाचा होण्याचा माणूस आहे.
इथे एक आपल्या जाऊन माणूस आहे काय?
ठेव ठेव, परत बोल.
ठेव ठेव ठेव, परत बोलतो.
बसतो आता. आता मी बसायचं, तूच बसायचं. अरे तू बस ना, मी तिकडे जाऊन बसतो.
अरे मी बसायला. अरे तू बस इथे, मी जाऊन बसतो तिकडे.
जा मग तू, हा जा तिकडे जा.
तू जा जा जा.
काय रे लगा अवघड आहे गड्या.
काय रे लगा अवघड आहे.
केस तर आहे ते लगा.
काय ते का केस तर लागा.
काय रे, डोक्याला डोक्याला धड नाही गड्या.
काय रे लगा,
लगा जरा सुधार का.
काय लगा, काय झालं काय तुला?
बरं, आता हे मावा खाते बघतो मी, मावा खातो.
मावा. काय रे लगा, घाण पडायला का?
काय घे आता?
काय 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 खाते लगा हे?
ना काय घे आता? आता काय घे ना, काय घे आता? खा आता, आता खा, खा आता. गडी लागते त्याला गडी.